तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या पहिल्या पहिल्या बोलक्या चित्रफितीमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोरीगड, जाणून घेणार आहोत त्याचा इतिहास आणि अनुभवणार आहोत त्याचे सौंदर्य. कोरीगड हा लोणावळ्यातील डोंगर रांगेत वसलेला अतिशय सुंदर किल्ला असून याला कोराईगड, कुवारीगड किंवा कोरीगड ह्या अनेक नावाने ओळखला जातो. तर या प्रवासाची सुरुवात करतो आपण कोपरखैरणे स्टेशनपासून सकाळी 5:29ची पहिली कोपरखैरण्यावरून पनवेलला जाणारी ट्रेन पकडून. ही ट्रेन अतिशय वेगाने पनवेलच्या दिशेने मार्गस्थ झाली होती. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे ही ट्रेन 6:04ला पोहोचणारी पोहोचली 6:20ला. मग काय, आधीच थोडा उशीर झाल्यामुळे आम्ही पनवेल स्टेशनवरून पनवेल डेपो हे अंतर 10 मिनिटात पायी चालत पूर्ण केले. त्यानंतर आम्हाला पनवेल डेपोतून 6:30ची पनवेलहून लोणावळ्याला जाणारी बस भेटली. ड्रायव्हर काका हे चांगल्याच जोशात दिसत होते. ही बस अतिशय वेगाने धुक्यांना कापत पनवेलवरून लोणावळ्याच्या दिशेने मार्गस्थ झाली. पहाटेचा कोवळा सूर्यप्रकाश बसच्या आतमध्ये डोकावू पाहत होता आणि एसटीचे सौंदर्य हे अजूनच वाढवत होता. पनवेल डेपो ते लोणावळा डेपो हे एसटीचे तिकीट होते 70 रुपये. तसेच दाट धुक्यांची चादर बाजूला करून उगवणारा कोवळा सूर्य निसर्गाच्या सौंदर्यात आणखीच भर घालत होता. तसेच लोणावळ्याच्या घाटातून जात असताना एसटी आणि सूर्याची चाललेली शर्यत ही पाहण्याजोगी होती. ही शर्यत 26 वर्षाचा तानोला बाळ म्हणजेच माझा मित्र अतिशय उत्सुकतेने पाहत होता. यमदेवालाही हुलकावणी देणारे काही हेवी ड्रायव्हर पाहिल्यानंतर निसर्गाचे सौंदर्य हे कॅमेऱ्यात टिपण्याचा निर्णय घेतला. ज्या ज्यावेळी या लोणावळ्याच्या घाटातील सुंदर डोंगर रांगा मी मोबाईलमध्ये टिपण्याचा प्रयत्न केला, त्या त्यावेळी त्या डोंगर रांगा मात्र नजरेच्या आड जात होत्या. पण मी मात्र काही हार मानली नाही. जे भेटेल ते व्हिडिओ शूटिंग करण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी आपल्या प्रयत्नावर सूर्यदेव प्रसन्न झाला. तो आपल्या सोनेरी किरणाने एसटीच्या सौंदर्यात अजूनच भर पाडत होता. भरधाव अशा एसटीमध्ये स्वतःचा तोल सांभाळून एसटीचं सौंदर्य टिपण्यात काही वेगळीच कसरत लागत होती. साधारणतः पनवेल ते लोणावळा हा प्रवास 1.5 तासाचा होता. साधारणतः 6:30ला आपण पनवेल डेपोतून पकडलेली बस ही लोणावळ्याला 8 वाजता पोहोचली आणि लोणावळा डेपोमध्ये काही विचारपूस केल्यानंतर आपल्याला समजले की लोणावळ्याहून बांबुर्डीला जाणारी बस ही 9 वाजताची आहे. साधारणतः 1 तासाचा वेळ आपल्या हातात असल्यामुळे वडापाव आणि भजीचा हलका नाश्ता करून आपण लोणावळ्यावरून बांबुर्डीला जाणारी 9 वाजताची बस पकडली. ही बस नागमोडी वळणातून अगदी वाऱ्याप्रमाणे धावत होती.
पण साधारणतः खरा निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर STने येण्यापेक्षा तुम्ही स्वतःची गाडी घेऊन आलात तर बरं पडेल. तसेच लोणावळ्याहून कोरीगडला येणाऱ्या बसचे प्रमाणही अगदी कमी आहे. पहिली बस ही 9ची असून दुसरी बस ही साधारणतः 12च्या आसपास तिथून निघते. साधारणतः 50 ते 55 मिनिटाचा प्रवास पूर्ण केल्यानंतर आपण पोहोचलो पेठ शहापूर ह्या कोरीगडाच्या पायथ्याशी असलेल्या बेस विलेजमध्ये. साधारणतः पेठ शहापूर या बस स्टॉपपासून 5 मिनिटे चालल्यानंतर आपल्याला किल्ल्याच्या चढायला सुरुवात होते. किल्ल्याला जाणारा सुरुवातीचा पॅच हा थोडा चिखलाचा असून त्यानंतर 10 ते 15 मिनिटाचे जंगल लागते. हे 10 ते 15 मिनिटाचे जंगल चालल्यानंतर आपल्याला डायरेक्ट गडावर जाण्यासाठी शिड्या लागतात. किल्ल्याकडे जाण्यासाठी एकच रस्ता असल्यामुळे जंगलातून जातानाही आपली कुठलीही तारांबळ होत नाही. हा दाट जंगलातील पॅच अतिशय सुंदर असून येथे चालत असताना आपल्याला विविध पक्ष्यांचे सुंदर असे आवाज येतात. तसेच वाटेवर ठिकठिकाणी तेथील लोकल लोकांचे स्टॉल असल्यामुळे रस्ता शोधण्यात कोणतीही अडचण होत नाही. या स्टॉलमध्ये आपल्याला लिंबू सरबत, कोकम सरबत, मॅगी किंवा पोहे मिळून जातात. तसेच तेथे कोणाला कॅम्पिंग करायचे असेल तर तेथील गावात खाण्यापिण्याची, राहण्याची ही सोय ते करून देतात. नैसर्गिक सौंदर्याने परिपूर्ण असलेला हा कोरीगड किल्ला हा साधारणतः मुंबईपासून 130 किलोमीटर तर पुण्यापासून 90 ते 95 किलोमीटर आणि लोणावळ्यापासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याच्या पूर्वेला साधारणतः 25 किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 3050 फूट उंचीवर आहे. या गडाला चोहोबाजूने तटबंदी आहे. लोणावळ्याच्या डोंगररांगेत वसलेल्या ह्या किल्ल्याचा प्रकार गिरिदुर्ग असून याची चढाई ही मध्यम श्रेणीची आहे. तसेच किल्ल्यावर जंगलाच्या वाटेने जाताना ठिकठिकाणी चिन्हे करून ठेवलेले आहेत. तसेच जंगलातून जात असताना आम्हाला हा श्वानही भेटला. आम्ही त्याला काळू असे नाव दिले. तसेही कोणत्याही किल्ल्यावर गेल्यानंतर आपल्याला श्वान हे भेटतातच आणि ते आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतात. आजही आम्हाला ह्या काळूने योग्य मार्ग दाखवला आणि किल्ल्याच्या शिड्यांच्या पॅचपर्यंत तो आमच्यासोबत होता. किल्ल्यावर चढणाऱ्या शिड्यांची सुरुवात होताच तेथे एक समोर आपल्याला बोर्ड दिसतो. बोर्डवर किल्ल्याचा संपूर्ण इतिहास त्यांनी दिलेला आहे. तो वाचून तुम्ही पुढे जाऊ शकता. इसवी सन 1482मध्ये बहमनी साम्राज्याचा प्रमुख म्हणजेच महमद शहा बहमनी वारल्याने त्याच्या मृत्यूपत्राप्रमाणे त्याने आपला विश्वस्त मलिक नायब, मूळ नाव मलिक हसन, नायब ही त्याची पदवी, याला व आपल्या मुलाला म्हणजेच सुलतान मोहम्मद याला मुख्य वजीर केले.
व पुढे मलिक नायब याने आपला मुलगा अहमद याला जहागिरी मिळवण्याची जबाबदारी दिली. त्याची दौलताबादहून जुन्नरकडे रवानगी केली. त्याने इसवी सन 1482 ते 83च्या मोहिमेत शिवनेरी, चावड, लोहगड, तुंग हे किल्ले जिंकले आणि त्याने आपला मोर्चा कोरीगडाकडे वळवला. इसवी सन 1490मध्ये अहमदने बहमनी सुलतानाचा अंमल झुगारून स्वतःची स्वतंत्र निजामशाहीची स्थापना केली. तेव्हा कोरीगड निजामशाहीत आला. पुढे इसवी सन 1436पर्यंत 146 वर्ष हा किल्ला निजामशाहीतच होता. आता यापुढचा इतिहास थोड्या वेळाने जाणून घेऊच, पण त्याआधी पाहू इथे पाहण्यासारखे ठिकाणे. कोरीगडाच्या पहिल्या टप्प्यात पेठ शहापूरच्या वाटेने वर येताना पायवाट संपल्यावर पायऱ्या लागतात. या पायऱ्या चढताना उजव्या बाजूला दोन खांबावर कोरलेली गुफा आहे. या गुफेला प्राचीन गुफा असे म्हटले जाते. काळ्या कातळामध्ये कोरलेली ही गुफा प्राचीन व भव्य असून अतिशय सुंदर आहे. या गुफेला लागूनच बाजूला एक श्री गणेशाचे मंदिर आहे. या गणेशाच्या मंदिरात भगवान श्री गणेशाची कोरलेली सेंदूर लावलेली एक सुंदर अशी मूर्ती आहे. गणपती मंदिरापासून पुढे पायऱ्या चढून गेल्यावर उजव्या बाजूला एका कातळात कोरलेले एक छोटेसे पाण्याचे टाके आहे. या टाक्यातील पाणी अतिशय स्वच्छ आणि पारदर्शक होते. या गुफेतून बाहेर येताना उजव्या बाजूस डोकावून पाहता आपल्याला एक सुंदर बुरुज दिसतो. त्या छोट्या गुफेतील छोटे टाके पाहून थोड्याच पायऱ्या वरती चढून आल्यानंतर अजून एक आपल्याला गुफा लागते. हे गुफा आहे की टाके हे समजत नाही, परंतु यामध्ये खूप प्रमाणात पाणी साठले होते आणि थोडा गाळही होता. त्यानंतर तेथून पुढे काही पायऱ्या चढून गेल्यानंतर पायऱ्यांच्या डाव्या बाजूला अजून एक गुफा लागते. ही गुफा पडलेल्या अवस्थेत असून ही गुफेची लांबी ही रुंदीपेक्षाही जास्त आहे. या किल्ल्याच्या दुसऱ्या टप्प्यातील टाके आणि गुफा बघून झाल्यानंतर साधारणतः अजून 5 ते 10 मिनटं शिड्या चालल्यानंतर आपल्याला एक सुंदर असा व्ह्यू भेटतो. तसेच तिथून थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला किल्ल्याची तटबंदी दिसू लागते. ही प्रशस्त आणि भव्य तटबंदी किल्ल्याचे सौंदर्य अजूनच भर पाडते. हा किल्ला किती भक्कम आणि सुंदर असू शकतो याचा अनुभव आपल्याला यातून येतो. पुढे थोड्या पायऱ्या चढून गेल्यानंतर आपण किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी म्हणजेच गणेश दरवाजापाशी पोहोचतो. या पश्चिमाभिमुख गोमुखी दरवाजाच्या संरक्षणासाठी 4 बुरुजांची योजना केलेली आहे. या गणेश दरवाजातून आतमध्ये प्रवेश केल्यावर किल्ल्याच्या प्रवेशावर दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांसाठी दिवडे आहेत. दिवड्यांच्या पुढे वाट काटकोनात वळते. या ठिकाणी असलेला किल्ल्याचा दुसरा दरवाजा हाच उद्ध्वस्त झालेला आहे.
किल्ल्याच्या गणेश दरवाजापासून काटकोनी वाटेने पुढे आल्यानंतर आपल्याला भले मोठे पठार लागते. हे पठार दक्षिण उत्तर पसरलेले आहे. हा गड महाराष्ट्र शासनातर्फे राज्य सुरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेला आहे. यावर कोणतेही नासधूस केल्यास यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे लिहिले आहे. या लादीवरील किल्ल्याची माहिती व नियम ऐकून थोडे पुढे येताच आपल्याला काही वाड्याचे पडलेले अवशेष दिसतात. किल्ल्यावर पाहण्यासारखी ठिकाणे म्हणजेच कोराई देवीचे मंदिर, दोन महादेव मंदिरे, दोन पाण्याचे तलाव, विहीर व वाड्याचे काही भग्न अवशेष आहेत. आपण टप्प्याटप्प्याने सर्व पाहूया. तसेच किल्ल्याच्या पायथ्यापासून ते पहिल्या प्रवेशद्वारापर्यंत 280 पायऱ्या आहेत. तसेच या किल्ल्यावरून आपल्याला नागफणीचे टोक, तुंग, तिकोना व मोरीगड असे किल्ले नजरेस पडतात. तसेच या किल्ल्याच्या आजूबाजूला असलेले आंबवणे गाव व पावना लेकाचा अतिशय सुंदर असा परिसर डोळ्यात सामावून घ्यावासा वाटतो. आता जाणून घेऊया किल्ल्याचा राहिलेला उर्वरित इतिहास. इसवी सन 1490 ते इसवी सन 1636 साधारणतः 146 वर्ष हा किल्ला निजामशाहीत राहिल्यानंतर इसवी सन 1636मध्ये दिल्लीचा बादशहा शहाजहान व विजापूरचा मुहम्मद आदिलशहा यांनी निजामशाही काबीज केली व निजामशाहीचा मुलूख वाटून घेतला. त्यावेळी कोरीगड हा आदिलशाहीच्या ताब्यात आला. निजामशाहीत कोरीगडाच्या मुलखाला पौड मावळ किंवा कोरबारसे हे नाव दिले. त्यावेळी ढमाले हे किल्ल्याचे देशमुख होते. निजामशाही बुडाल्यानंतर आदिलशाही सत्ता आली तरी तेथील देशमुखीही तसेच कोरीगड व घनगड हे किल्ले ढमाले देशमुख यांच्याकडेच होते. त्यानंतर इसवी सन 1647मध्ये छत्रपती शिवरायांनी कोरीगड स्वराज्यात आणण्यासाठी दादोजी कोंडदेव यांना मावळात पाठवले. दादोजींनी ढमाले देशमुखाशी लढून अथवा मुत्सद्देगिरीने किल्ला स्वराज्यात दाखल केला. त्यानंतर इसवी सन 1665मध्ये मोगल सरदार मिर्झा राजा जयसिंग याच्यासोबत झालेल्या पुरंदराच्या तहात 23 किल्ले मोगलांना देण्यात आले व जे 12 किल्ले स्वराज्यात होते त्यातील कोरीगड हा स्वराज्यात असलेला मुख्य किल्ला होता. त्यावरूनच आपल्याला हा किल्ला स्वराज्यासाठी किती महत्त्वाचा असेल हे समजून येते. किल्ल्याच्या प्रशस्त अशा दक्षिण उत्तर पसरलेल्या तटबंदीवरून चालत असताना आपल्याला पहिली तोफ लागते. ही तोफ या रक्तवनात अजूनही तितक्याच कणखरतेने उभी होती. ही सुंदर अशी तोफ पाहून थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला कोराई देवीचे मंदिर दिसते. परंतु या मंदिराला जाण्याआधी एक खाली तटबंदी दिसते. या तटबंदीतून एक छोटासा दरवाजा दिसतो. मग आपण आधी तिकडे जाण्याचा निर्णय घेतला. 5 ते 10 मिनटं पायवाटेने खाली चढ उतार केल्यानंतर एक तटबंदी लागली. त्या तटबंदीपासून आपल्याला एक दरवाजा दिसला. हा गडाचा दुसरा मुख्य दरवाजा असून हा दरवाजा आंबवणे गावातून वरती येतो. आंबवणे गावातून किल्ल्याकडे वर येणारी ही वाट थोडी अवघड वाटते, कारण की या ठिकाणी बऱ्यापैकी किल्ल्याची पडझड झालेली आहे.
किल्ल्याचे दुसरे प्रवेशद्वार पाहून आपण थोडे पुढे आल्यानंतर कोऱ्यादेवीचे मंदिर लागते. या कोऱ्यादेवीच्या मंदिरासमोर एक दीपमाळ असून कातळात कोरलेली एक महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे. तसेच ह्या मंदिराचा आता जीर्णोद्धार झालेला असून ह्या मंदिरामध्ये असलेली कोऱ्यादेवीची मूर्ती ही साधारणतः 3.5 ते 4 फुटाची सेंदूर लावलेली देवीची अतिशय सुंदर आणि मनमोहक अशी मूर्ती आहे. कोऱ्या देवीच्या मंदिरापासून साधारणतः थोडे पुढे आल्यानंतरच एका दगडी चौथऱ्यावर एक सुंदर अशी तोफ आहे. ही सुंदर अशी तोफ लक्ष्मी तोफ आहे. या लक्ष्मी तोफेवर कोणीही बसू नये असा सूचना फलक लावलेला आहे. त्यामुळे तुम्ही या सूचनेचा मान राखावा. कोणत्याही गड किल्ल्यावर गेल्यानंतर तोफेवर बसून किंवा पाय ठेवून फोटो काढू नयेत. सुंदर अशी लक्ष्मी तोफ पाहून थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला एक छोटा तलाव लागतो. या तलावाच्या पुढे दिसणारी वास्तू हे शंकर महादेवाचे मंदिर असून या छोट्या तलावाच्या डावीकडे अजून दोन मोठे तलाव आहेत. हे तलाव अतिशय भव्य आणि सुंदर असून या तलावात असलेले आणि हे किल्ल्याच्या संवर्धनासाठी चाललेल्या कामात वापरले जाते. दोन्ही तलावाच्या मधून थोडे पुढे चालत आल्यानंतर आपल्याला एक मंदिर लागते. या मंदिराच्या आवारात काही जुन्या मंदिराचे अवशेष पडलेले आहेत. तसेच हे जीर्णोद्धार झालेल्या मंदिरामध्ये श्री महादेवाची पिंड, श्री गणपतीची मूर्ती आणि श्री हनुमानाची मूर्ती आहे. किल्ल्याच्या तटबंदीवरून आपल्याला सुंदर असा परिसर नजरेस पडतो. किल्ल्याला साधारणतः 2 किलोमीटर लांबीची भव्य आणि सुंदर अशी तटबंदी लाभलेली आहे. या तटबंदीवरून आपण चालत किल्ल्याला पूर्णपणे फेरफटकाही मारू शकतो. आता आपण जाणून घेऊया किल्ल्याचा राहिलेला उर्वरित इतिहास. इसवी सन 1689मध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या निधनानंतर मोगलांनी मराठ्यांचे बहुतांश kille घेतले. त्यात कोरीगडही मोगलांच्या ताब्यात गेला. त्यावेळी औरंगजेबाने korigad घेण्याचा हुकूम जुन्नरचा किल्लेदार व फौजदार मनसूर खान याला गेला. मनसूर खानने आपला मुलगा मोहम्मद काझीमला ही जबाबदारी दिली. काझीमने कोरीगडावरील वाडा व लष्करी अधिकारी रायाजी बहुलकर यांच्या मदतीने किल्लेदार सोनाजी फर्जंद याला फितूर करून घेतले व मोगल सैन्य किल्ल्यावर शिरले. त्यावेळी मोगल सैन्य व मराठ्यात घनघोर युद्ध झाले. ह्या युद्धामध्ये गिरजोजी निंबाळकर व दिनकरराव यांना वीरमरण आले. शेवटी 12 नोव्हेंबर 1995 रोजी किल्ल्यावर मोगलांचे निशाण चढले.
त्यानंतर शंकराजी नारायण सचिव यांच्या आज्ञेवरून नावाजी बलकवडे यांनी कोरीगड परत मराठ्यांच्या ताब्यात आणला व 28 फेब्रुवारी 1714मध्ये कान्होजी आंग्रे यांनी शाहू महाराजांचे मांडलिकत्व पत्करले व झालेल्या तहानुसार कोरीगड शाहू महाराजांच्या ताब्यात गेला. पेशवाईच्या अस्तापर्यंत पौड मावळावर सरदार रास्ते यांचा अंमल होता. त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंडही केले. त्यावेळी कोरीगड इंग्रजांनी ताब्यात घेतला, पण रास्ते यांनी पेशवाईशी बोलणे करून परत कोरीगड आपल्या ताब्यात घेतला. कोरीगडाच्या काही इतिहासाची राहिलेली शेवटची पाने थोड्याच वेळात जाणून घेऊ, पण त्याआधी तलावाच्या दिशेने तटबंदीवरून उत्तरेकडे चालत आल्यावर एक उंच असा बुरुज लागतो. या बुरुजावर हा भगवा झेंडा फडकताना दिसतो. या बुरुजावरून आसपासचा परिसर निहाळता येतो. तसेच या बुरुजावरून पेठ शहापूर मार्गे किल्ल्याकडे येणारी वाटही आपल्याला पाहता येते. आता किल्ल्याचा बुरुज व आसपासचा सुंदर निसर्ग पाहून झाल्यानंतर किल्ल्याच्या तटबंदीवरून आपण पुढे दक्षिण दिशेत चालू लागतो. दक्षिण दिशेला जाताना शंकर महादेवाचे दुसरे मंदिर लागते. या शंकर महादेवाच्या अंगणात किल्ल्यावरील एकूण 6 तोफांपैकी 4 तोफा आहेत. ह्या मंदिरामध्ये शंकर महादेवाची पिंड असून त्याच्या बाजूला आणि मागे तलाव आहे. आपण पहिले पाहिलेल्या एक छोटा आणि मोठ्या तलावाच्या मध्येच हे मंदिर. तसेच मंदिरासमोर 2 नंदी असून त्यातील एक नंदी हा भग्न अवस्थेत आहे. मंदिराच्या आत शंकराची म्हणजे श्री महादेवाची पिंड आहे. तसेच मंदिराच्या मागे असे हे 2 मोठे तलाव आहेत. आपण मागून म्हणजे या तटबंदीवरून चालत उत्तरेकडे म्हणजेच बुरुजाकडे गेलो होतो. बुरुजाकडून आपण तटबंदीवरून चालत परत गणी दरवाजा दिशेने जाताना हे मंदिर पाहून गेलो. आता जाणून घ्या शेवटचा किल्ल्याचा राहिलेला उर्वरित इतिहास. इसवी सन 1818मध्ये लेफ्टनंट कर्नल प्रॉर्थनरने लोहगड, विसापूर, राजमाची, तुंग व तिकोना हे kille आपल्या ताब्यात घेतले. त्याने आपला मोर्चा नंतर कोरीगडाकडे वळवला. इंग्रजांना कोरीगड जिंकण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागले. शेवटी मार्च 1818 रोजी इंग्रजांनी कोरीगड आपल्या ताब्यात घेतला. साधारणतः 4 दिवस चाललेल्या युद्धामध्ये 14 दिवशी म्हणजे 14 मार्च 1818मध्ये एक तोफेचा गोळा हा दारू कोठारावर पडून त्याने हा गड जिंकला. या गडावर त्यावेळी मोठ्या प्रमाणात प्राणहानी व वित्तहानी झाली होती. लोणावळ्याच्या डोंगररांगेत निसर्ग सौंदर्याने समृद्ध असलेला हा किल्ला आजही तितक्या भक्कमतेने तसाच उभा आहे. या किल्ल्याच्या उतरणीला साधारणतः 45 मिनिटं लागतात. आम्ही 12:30 वाजता किल्ला उतरायला चालू केला होता आणि 1:20 पर्यंत आम्ही किल्ल्याच्या पायथ्यापाशी होतो.
ला एकूण 280 पायऱ्या आहेत. मुळशी धरणाच्या पश्चिमेकडे एक मावळ आहे, त्याचे नाव आहे कोरबारस मावळ. कोरी हे कोळ्याच्या एका पोटजातीचे नाव. या कोरी लोकांचा गड म्हणून कोरीगड म्हणून हा कोरीगड ओळखला जाऊ लागला. पेठ शहापूरवरून पुन्हा लोणावळ्याला जाणारी बस ही साधारणतः 3 वाजताची आहे. तसेच किल्ल्यावर येण्यासाठी योग्य मार्ग शोधताना गुगल मॅपवर पेठ शहापूर टाका, म्हणजे ते किल्ल्याजवळ आणून सोडेल. तसेच किल्ल्यावर येण्यासाठी ST 9, 12 आणि 100 आहे, जी लोणावळ्याहून कोरीगडला येईल आणि परतीसाठीची बस आहे 11 आणि 3ची, जी पेठ शहापूरपासून लोणावळ्याला जाईल. जय जिजाऊ, जय shivray, जय शंभू.